नमस्कार. अजितदादा पवार यांचा अपघाती मृत्यू झाला आणि या अपघातावर आता संशयाचं गालबोट लावलं जात आहे. असं म्हटलं जातं आहे की अजितदादा यांचा घातपात केला गेला आहे. त्यामुळे कुठेतरी या अपघाताकडे आता एक घातपात म्हणून पाहिलं जात आहे. इतकंच काय कमी होतं तर जरांगे पाटील हे सुद्धा आता कुठेतरी ॲक्टिव्ह होताना आपल्याला सोशल मीडियावरती पाहायला मिळत आहेत. आजच त्यांनी स्टेटमेंट केलं आहे की काही लोक मला मारायला उठले आहेत, माझी सुपारी देत आहेत. काय म्हणत आहेत जरांगे पाटील? कारण जरांगे पाटील यांनी आज स्टेटमेंट केलं आहे की अशी काही लोक आहेत ज्यांनी माझी सुपारी दिलेली आहे, ते मला मारायला उठलेले आहेत. मग नक्की काय चाललं आहे राजकारणात, चला पाहूया. मराठा आंदोलकांसाठी आंदोलन करणारे Manoj Jarange Patil आता हे पुन्हा एकदा सक्रिय झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. पंढरपूरमध्ये बोलत असताना ते म्हणाले की काही लोकांनी माझ्या हत्येचा कट रचलेला आहे, काही लोक मला मारण्यासाठी उठलेले आहेत, त्यांनी सुपारी दिलेली आहे, असं भाष्य मनोज जरांगे पाटील यांनी केलं आहे. इतकंच बोलत असताना त्यांनी पुन्हा एकदा आंदोलनाची दिशा आणि आंदोलन करणार असल्याचं सांगितलं आहे. पुढे जाऊन मनोज जरांगे म्हणतात की माझ्या हत्येचा कट हा रचला जातोय, परंतु या हत्येच्या कटाची मला अजिबात भीती नाही, कारण माझी मायबाप जनता हे माझ्या पाठीमागे खंबीरपणे उभी आहे. ते खंबीरपणे उभे आहेत, त्यामुळे मला कोणत्याही हत्येच्या कटेची अजिबात भीती नसल्याचं मनोज जरांगे पाटील म्हणत आहेत. त्याचप्रमाणे ते पुढे जाऊन बोलले सुद्धा की त्यामुळे ते पुढे जाऊन म्हणत आहेत की तुमच्या नोंदी या मराठा आरक्षणाच्या नोंदी अठ्ठावन्न लाख नोंदी मिळाल्या आहेत, त्या नोंदी जेव्हा निघाल्या आहेत त्यामुळे तुम्ही ते आरक्षण घेताना लाजू नका, तुमचं हक्काचं आरक्षण आहे ते तुम्ही नक्की घ्या, असं आवाहनसुद्धा पंढरपूरमध्ये मनोज जरांगे पाटील यांनी केलं आहे. परंतु मनोज जरांगे पाटील यांच्या या वक्तव्याकडे आता आपल्याला दुर्लक्ष करून चालणार नाही आहे, कारण त्यांनी स्पष्टपणे म्हटलेलं आहे की माझ्यासुद्धा हत्येचा कट रचला जात आहे. त्यामुळे काय नक्की चाललं राजकारणात हे पाहणंसुद्धा तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे.